SPN news, आवाज नाशिकचा. SPN news Nashik, आवाज नाशिकचाने गाठला 7 लाख दर्शक संख्येचा टप्पा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळगाव बहुला येथे रात्रीच्या सुमारास भावले कुटुंबियांच्या घरी अज्ञातांनी केली घरफोडी, रोख रकमेसह दागिने लंपास. सविस्तर वृत्त असे, सातपूर येथील पिंपळगाव बहुला या ठिकाणी भावले यांच्या मळ्यात रात्रीच्या सुमारास झोपेत असताना भावले कुटुंबियांच्या घरी अज्ञातांनी घरफोडी केल्याची घटना समोर येते आहे. या घटनेसंदर्भात सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपासाला सुरुवात झाली आहे. याबाबत अधिक माहिती भावले कुटुंबियांनी SPN न्यूजशी बोलताना दिली.
आम्ही सकाळी उठल्यानंतर किचनमध्ये आलो तर आमच्या किचनमध्ये पूर्ण डबे वगैरे खाली काढलेले होते आणि आमच्या एक एक साईडच्या रूमचा दरवाजा तोडलेला होता आणि त्या रूममध्ये पूर्ण माती होती, हॉलमध्ये पण पूर्ण माती होती आणि बाहेर जाऊन बघितलं तर सर्व साहित्य बाहेर नेऊन ओतलेलं होतं आणि खाली मळ्यामध्ये म्हणजे वावरामध्ये जाऊन आमच्या कोठ्यान ते ओतलेले होते तिथं सर्व, त्याच्यामध्ये सर्व नवीन कपडे ते होते ना ते, आणि आमचा जो ऐवज होता आणि बारीक निरीक सोनं होतं ते सर्व काढून दिले.
बरं, काय तुम्हाला काही संशय काय कोणी?
नाही, आता असा काही संशय वगैरे तर काहीच नाही. रात्री झोपेपर्यंत सर्व व्यवस्थित होतं. सकाळी उठलं म्हणजे आम्हाला रात्रीही काहीच कल्पना नव्हती. ज्यावेळेस उठून आम्ही आंघोळीला आलो त्यावेळेस घरामध्ये पूर्ण माती बघितली, त्यावेळेस समजलं आम्हाला का घरामध्ये चोरी झाली.
बरं, त्याने काही बेशुद्ध वगैरे काही कोणाला काही?
नाही ना, हॉलमधले जे झोपलेले होते ना आमची माणसं, त्यांना काहीच समजलं नाही. त्यांच्या डोक्यापासून ये जा झालेली, पूर्ण हॉलमध्ये माती पडलेली, पण मग कोणाच्याच लक्षात नाही आले. मग नक्की मारलेलं होतं की नव्हतं ते नाही समजलं.
या ठिकाणी रात्री अचानक आम्ही साखर झोपेत असताना काही दरोडेखोरांनी या ठिकाणी आमच्या घरावर हल्ला केला आणि या ठिकाणी सामानाची पूर्ण या काही दागदागिने आणि पैशाची या ठिकाणी चोरी झालेली. तरी या संदर्भात माझी पोलिसांना या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनला विनंती आहे की यांचा पूर्ण सुगावा लावून या घटना कोणी केल्या. सुदैवाने आमच्या घरातल्या कोणत्याही माणसाला इजा झालेली नाही, परंतु या ठिकाणी त्यांचा पूर्ण सुगावा लावावा, कोण होते काय होते आणि या ठिकाणी संबंधित सातपूर पोलीस स्टेशननी याची तात्काळ दखल घ्यावी अशी या ठिकाणी माझी मागणी आहे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.